सॉरी हं, प्लीज माफ करा, क्षमस्व. माफी का मागायची? मीच का मागायची? त्यांनी चुकायचं आणि मीच सॉरी म्हणायचं, हे नेहमीचंच झालंय. यापुढं मी माफी मागणारही नाही आणि माफ करणारही नाही. बास आता. बऱ्याचदा असे विचार आपल्या मनात येतात. माफी हा शब्द सर्वार्थानं खूप मोठा आहे. त्याची ताकद तेव्हा कळते जेव्हा खरंच सॉरी असं आपण मनापासून म्हणतो. आपल्याला माफीविषयी खूप प्रश्न पडतात. आपण सॉरी म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती आपल्याला माफ करत असते का? इतरांच्या चुकांसाठी आपण का माफी मागायची? इतरांना आणि स्वतःलाही कसं माफ करायचं? काय आहे हे माफी मागणं किंवा माफ करणं? नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय satyavedh. माफी या शब्दात राग, दुःख, वाईट वाटणं, तिरस्कार, अस्वीकार, अहंकार अशा भावना दडलेल्या आहेत. स्वभावानुसार या भावना उत्स्फूर्तपणे माफी या शब्दाला सहकार्य करत असतात. चूक झाली माफ करा असं म्हणत असताना मनात कोणती भावना असते यावर माफीची प्रेरणा अवलंबून असते. माफी मागणं म्हणजे आपली असलेली नसलेली चूक स्वीकारणं असाच घेतला जातो. काही अंशी ते खरं जरी असलं तरी त्याचा परिणाम चांगला होणार असेल तर काय हरकत असावी? माफी मागणं किंवा माफ करणं हे समोर व्यक्ती कोण आहे, तिचा आपला किती घनिष्ठ संबंध आहे, घटना काय घडली, कितपत दुखावलं गेलो, घोर अपमान झाला अशा अनेक नातेसंबंधांमुळं निर्माण झालेल्या भावस्थितीवर अवलंबून असतं. मनाविरुद्ध माफी मागणं, मनात अडी धरून माफी मागणं, नात्यात चालढकलपणा करण्यासाठी बघू पुढच्या पुढं म्हणत माफी मागणं, मनात राग आणि द्वेष असतानाही कुणाच्या तरी सांगण्यावरून माफी मागणं, यात मनावरचा ताण वाढतो. आपण माफी का मागतोय किंवा एखाद्याला का माफ करतोय याचा थोडा सजगतेनं विचार करायला हवा. खरं तर माफी मागण्यानं आणि माफ करण्यानं स्वतःचं दुःख कमी होतं, राग कमी होतो, मन शांत होतं. पण उठसूट सवयीचा गुलाम असल्याप्रमाणे सतत सॉरी म्हणण्याचा काहीही उपयोग होत नाही. माफी मागत असताना मनापासून डोळ्यात डोळे घालून माफी मागण्याची क्षमता असेल तर त्याला अर्थ असतो. त्यानंतर समोरची व्यक्ती तेवढ्याच क्षमतेनं हृदयापासून माफ करू शकते. समोरून माफी मिळणं हे त्या व्यक्तीच्या भावनिक प्रगल्भतेवर अवलंबून असतं. माफ करणं म्हणजे सहज खऱ्या अर्थानं मुक्त जगणं होय. स्वतःच्या मनशांतीसाठी या दोन्ही गोष्टी करायला हव्यात. माफी मागायची म्हटलं की एका क्षणात अहंकार जागा होतो. मीच का म्हणत नातेसंबंध पूर्णपणे तोडले जातात. पण अहंकाराची भावना इतकी मोठी असते की ती माफी मागण्याच्या विचारालाच मारून टाकते. कोणत्याही नात्यात काही कारणास्तव आलेला दुरावा संपवायचा की नाही हे ठरवण्यासाठी माफी हा शब्द पुरेसा ठरू शकतो. पण तिचा वापर करण्यासाठी मनात क्षमाभाव आणावा लागतो. सरावानं तो टिकवावा लागतो. क्षमाशीलतेनं संयम भावना वाढते.
ज्यामुळं मनाचं आरोग्य सुधारतं. इतरांसाठी क्षमाशील असणं जितकं महत्त्वपूर्ण असतं, तितकंच ते स्वतःसाठी देखील असतं. स्वतःच्या चुकांसाठी स्वतःला माफ करता आलं तर आपलं व्यक्तिमत्व खुलतं. त्यासाठी माफी मागणं, माफ करणं हा सराव करायला हवा. त्यामुळंच मन मोठं होतं, सहनशीलता वाढते, भावनांची तीव्रता कमी होते. त्यासाठी व्यक्तीचं नाव घेऊन मी तुम्हाला माफ केलं, तुम्ही मला माफ करा असं स्वतःला मनातल्या मनात सांगत राहा. हो ओपो नोपो ही थिअरी चार वाक्य मंत्राप्रमाणे म्हणायला सांगते. I am sorry, please forgive me, love you, I thank you. रोज कळत न कळत होणाऱ्या चुकांसाठी डायरीमध्ये आपल्या चुका लिहून संबंधित व्यक्तीची माफी मागायची. स्वतःच्या चुका लिहायच्या, स्वतःला माफ करायचं, सर्वांप्रती कृतज्ञ राहायचं. माफी मागणं, इतरांना माफ करणं, स्वतःला माफ करणं या वरवर वाटतात तितक्या क्षणिक किंवा सहज सोप्या गोष्टी नाहीत. याचे परिणाम दीर्घकालीन होतात. यामुळं चुका तिथंच राहतात. आपण बदलत जातो. आपण कोणत्याही नको असणाऱ्या घटनाही स्वीकारण्यासाठी तयार होतो. माफ करण्यानं नाती पूर्वीसारखी होतीलच असं नाही, पण माफी या शब्दाचं थोडंसं ठिगळं लावून नाती जोडता येतात. तर ती का नाही जोडायची? का माफी मागण्यात चिंगूसपणा करायचा? माफी मागायची तीही मनापासून. त्यामुळं मनाचं मनाशी असलेलं नातं कायम राहतं, मनावरचं ओझं कमी होतं. मन हलकं करायचं असेल तर आज आत्ता या क्षणापासून माफी मागण्याच्या आणि माफ करण्याच्या किमान पहिल्या पायरीवर तरी आपण एक पाऊल ठेवूया. या क्षणापासून माफी मागण्याच्या आणि माफ करण्याच्या किमान पहिल्या पायरीवर तरी आपण एक पाऊल ठेवूया. तीव्र नकारात्मक परिणामांपासून मुक्त होऊया. करके देखो. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.